सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी आहे. OPS पुन्हा सुरू, लाखो कर्मचाऱ्यांना दिलासा. तर जुनी pension योजना ही 1 एप्रिल 2004 पूर्वी सरकारी सेवेत रुजू झालेल्या कर्मचाऱ्यांसाठी लागू असलेली योजना आहे. या योजनेत कर्मचाऱ्याच्या पगारातून पेन्शनसाठी कोणतीही कपात केली जात नाही आणि सेवानिवृत्तीनंतर शेवटच्या घेतलेल्या मूळ पगाराच्या सुमारे 50% रक्कम दरमहा pension म्हणून दिली जाते. ही pension आजीवन मिळते आणि त्यावर महागाई भत्ता देखील लागू होतो. त्यामुळे महागाई वाढली तरी पेन्शनमध्ये वाढ होत राहते. 2004 नंतर केंद्र सरकारने नवीन pension योजना म्हणजेच NPS लागू केली. या योजनेत कर्मचारी आणि सरकार दोघेही ठराविक टक्के योगदान देतात आणि जमा झालेली रक्कम शेअर बाजाराशी संबंधित विविध योजनांमध्ये गुंतवली जाते. त्यामुळे निवृत्तीनंतर किती pension मिळेल हे निश्चित नसते. बाजारातील चढ उतारांचा थेट परिणाम कर्मचाऱ्याच्या पेन्शनवर होतो. याच कारणामुळे अनेक कर्मचारी NPS बद्दल असमाधानी आहेत आणि OPS पुन्हा लागू करण्याची मागणी केली जात आहे. आता सध्याची वस्तुस्थिती पाहिली तर केंद्र सरकारकडून संपूर्ण देशभर OPS लागू करण्याची अधिकृत अधिसूचना अद्याप जारी करण्यात आलेली नाही. मात्र काही राज्य सरकारांनी त्यांच्या स्तरावर जुनी pension योजना किंवा OPS सदृश हमी pension योजना लागू केल्या आहेत. यामुळेच अनेक कर्मचाऱ्यांमुळे अशी भावना निर्माण झाली आहे की येत्या काळात विशेषतः 2026च्या आसपास याबाबत केंद्र सरकार मोठा निर्णय घेऊ शकते. मात्र सध्या हे सर्व अंदाज आणि चर्चा आहेत. अधिकृत घोषणा झाल्याशिवाय काहीही सांगता येणार नाही. OPS अंतर्गत साधारणपणे कर्मचाऱ्याने किमान 20 वर्षाची सेवा पूर्ण केलेली असणे आवश्यक असते. सेवा पूर्ण केल्यानंतर निवृत्तीच्या वेळी कर्मचाऱ्याचा जो शेवटचा मूळ पगार असेल त्याच्या 50% रक्कम दरमहा pension म्हणून दिली जाते. उदाहरणार्थ, एखाद्या कर्मचाऱ्याचा शेवटचा मूळ पगार 40,000 रुपये असेल तर त्याला अंदाजे 20,000 रुपये मासिक pension मिळू शकते. याशिवाय लागू असलेला महागाई भत्ता वेगळा मिळतो. त्यामुळे एकूण pension रक्कम त्यापेक्षा जास्त होते. जुनी pension योजनेचा आणखी एक मोठा फायदा म्हणजे कुटुंब pension. कर्मचारी निवृत्त झाल्यानंतर किंवा सेवेत असताना मृत्यू झाल्यास त्यांच्या पत्नी किंवा अवलंबित कुटुंबियांना कुटुंब pension मिळते. ही pension ठराविक टक्केवारीने दिली जाते आणि ती देखील महागाई भत्त्यांसह वाढत जाते. त्यामुळे OPS ही केवळ कर्मचाऱ्यांसाठीच नव्हे तर संपूर्ण कुटुंबासाठी आर्थिक सुरक्षितता देणारी ठरते.
तर सरकारी कर्मचारी जुनी pension योजना पुन्हा लागू करण्यासाठी इतका आग्रह का धरत आहेत, त्यामागची कारणेही समजून घ्यायला हवीत. वाढती महागाई, आरोग्यावरील खर्च, निवृत्तीनंतर नियमित आणि निश्चित उत्पन्नाची गरज, तसेच NPSमधील अनिश्चितता या सगळ्या गोष्टींमुळे कर्मचारी OPSला प्राधान्य देत आहेत. अनेक कर्मचाऱ्यांचे असे मत आहे की आयुष्यभर सेवा केल्यानंतर निवृत्तीनंतर सुरक्षित जीवन जगणे आवश्यक आहे. येथे एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट स्पष्ट करणे गरजेचे आहे. सध्या जुनी pension योजना 2026 पासून देशभरात लागू झाली आहे, असा जो दावा सोशल मीडियावर केला जात आहे तो अधिकृत सरकारी कागदपत्रांशिवाय सिद्ध झालेला नाही. कोणताही निर्णय हा केवळ सरकारच्या अधिसूचनेनंतरच अंतिम मानला पाहिजे. त्यामुळे अप्रमाणित बातम्या, व्हायरल मेसेजेस किंवा अफवांवर विश्वास न ठेवता अधिकृत आणि सरकारी निवेदनांवरच लक्ष ठेवा.